नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपण पक्षाप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर माणसासारखे वागायला शिकलो का? नक्कीच विचार करा. प्रसिद्धी ही अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार? लोखंडाने सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. लबाडी ही तोकड्या चादरीसारखी आहे. तोंडावर ओढून घ्यावी तर लगेच खाली पाय उघडे पडतात. आवड असली की सवड आपोआप मिळते. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. समजण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. शरीर पाण्यामुळे, मन सत्यामुळे आणि आत्मा ज्ञानामुळे पवित्र राहतो. कर्तव्याची दोरी नसली की मनाचा पतंग कुठेही फडफडत राहतो. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपते. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. जीवन जगण्याची कला हीच सर्व कलांमध्ये श्रेष्ठ कला आहे. भीतीयुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांततामय मानाचे गरीब जीवन चांगले. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करीत बसतो. जीवनात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचे नाही. नंबर 1, ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली. नंबर 2, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला. आणि नंबर 3, ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणले. जीवनात सुख दुःख दोन्ही आपण स्वीकारलेच पाहिजेत, कारण ती आपणच निर्माण केलेली आहेत. हे सूत्र लक्षात घेतले तर मनुष्य सरळ वागू शकेल. जेव्हा काही लोक आपली फक्त गरज लागल्यावर आठवण काढतात तेव्हा वाईट वाटून घेऊ नका, उलट गर्व करा, कारण एका मेणबत्तीची आठवण फक्त अंधार झाल्यावरच येते.
जग नेहमी म्हणते, चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा. पण भगवान श्रीकृष्णां म्हणतात, लोकांमध्ये चांगले शोधा व वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. कधी कधी संकटे आली की दोन पावले मागे सरकणेच हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी. थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे? सुख हे दुःखाचे मोल देऊनच मिळते. कर्तव्य, कर्ज, उपकाराच्या ती गोष्टींचं कधीच विस्मरण होऊ देऊ नये. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजारच्यांनी देऊन ठेवलाय. पाहिलेला पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. योग्य निर्णय घ्यायचे तर हवा अनुभव जो मिळतो चुकीचे निर्णय घेऊनच. गरजेनुसार जीवन जगा, इच्छेनुसार नाही, कारण गरज तर गरिबांची पूर्ण होते, इच्छा ही श्रीमंत जरी असला तरी अपूर्णच राहते. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. अज्ञानाची फळे नश्वर असतात, ती सकाळी जन्माला येतात आणि सायंकाळी नष्ट होतात. प्रेमळ माणसं ही इंजेक्शनसारखी असतात, ते तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण उद्देश तुमची काळजी घेणं हाच असतो. जीवनात काहीच कायमस्वरूपी नसते, नाही चांगले दिवस नाही वाईट दिवस. क्रोधाचा एक क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे 100 क्षण वाचतात. लोकांचे तुमच्याबद्दल काय मत आहे यापेक्षा तुमचे स्वतःबद्दल काय मत आहे हे महत्त्वाचे. भित्री माणसे मरण्यापूर्वीच अनेकदा मरतात, पण शूर माणसे एकदाच जन्मतात आणि एकदाच मरतात. इच्छा दांडगी असली की मदत आपणहून तुमच्याकडे चालत येते. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे. जगाला काय आवडते ते करू नका, तुम्हाला जे वाटेल ते करा. कदाचित उद्या तुमचे वाटणे जगाची आवड बनेल. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप. विश्वास एखाद्यावर इतका करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील.
कोणी कौतुक करो व टीका, लाभ तुमचाच आहे. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देते. आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. जे दुसऱ्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतात त्यांना स्वातंत्र्यात राहण्याचा हक्क नाही. ज्याच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. झाडासारखी जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणारा मातीला विसरू नका. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात ते महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्त्व आहे. प्रत्येकाशी प्रेमानेच वागले पाहिजे. जे आपल्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर आपण चांगले आहोत म्हणून. आपल्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला आपली गरज बनवू नका, कारण जेव्हा ते बदलतात तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचा राग कमी पण स्वतःचा राग जास्त येतो. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावं ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. सरकारी बसमध्ये बसायला नको, सरकारी शाळेत शिक्षण नको, सरकारी दवाखान्यात उपचार नको, मुलीला मात्र नवरा फक्त सरकारी नोकरीवालाच पाहिजे. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढेच करा, चुकलं तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मज्जा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. आयुष्यातील सर्वात सोपा नियम, जे तुमच्यासोबत होऊ नये असे वाटते ते इतरांसोबत करू नका. जो काळाचा रोख पाहून मागे सरकतो तोच काळाच्याही पुढे जाऊ शकतो. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाचा चुका उणीवा शोधू बसत नका. नियती बघून घेईल हिशोब, तुम्ही करू नका. आपले दुःख मोजक्या 1% माणसापाशीच व्यक्त करा, कारण 50% लोकांना त्यांची काहीच पर्वा नसते आणि 49% लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचाच आनंद होतो.
विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला आता दिसत नाही. प्रेमाने जोडलेली चार माणसे आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच खरा श्रीमंत. माणसाचा मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकी गोष्टी आपोआप घडत जातात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अगदी छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि जीव लावा. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. इच्छा किती विचित्र गोष्ट आहे. पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. हसण्याची इच्छा नसली तरी हसावे लागते. कसे आहे विचार तर मजेत म्हणावे लागते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक करावे लागते. कोणी कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी त्रास करून घ्यायचा ही नाही हे आपल्याच हातात असते. आयुष्यात कोणत्याही मुलीचा हात धरायला हिंमत लागत नाही, हिंमत तर लागते तोच हात शेवटपर्यंत धरून ठेवायला. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडे आहे, सोडवाल तितके थोडे आहे. भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमान काळ बिघडवत असतो. म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागलं पाहिजे. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकासाठी सरळ न्यायाधीशच बनतो. फुलपाखरू फक्त 14 दिवस जगते, पण ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकते. आयुष्यात प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा. चुकीच्या निर्णयामुळे आपला अनुभव वाढतो आणि योग्य निर्णयामुळे आत्मविश्वास. म्हणून निर्णय बरोबर आहे की चुकीचा विचार करायचा नाही, निर्णय घ्यायचा आणि पुढे जायचा. झोपेत पडलेली स्वप्ने कधीच खरी होत नसतात, पण ती स्वप्ने खरी होतात ज्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देतात. भूतकाळाच्या आठवणीत रमून भविष्याची चिंता करणाऱ्याला मूर्खपणा म्हणतात.
छोट्या या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण पाहिजे तेच मिळत नसतं. असंख्य चांदण्याची भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामं असतं. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्या गोष्टीचं माणसाला का हव्या असतात. ताकदीची गरज त्यांनाच लागते ज्यांना काही वाईट करायचे असते, नाही तर जगात सर्व काही मिळवायला फक्त प्रेमच पुरेसे असते, कारण प्रेमाने जग जिंकता येते. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. असं काम करा की नाव होऊन जाईल, नाही तर असं नाव करा की लगेच काम होऊन जाईल. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस शिकवण देतात. आयुष्यात नेहमी स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करा, नाहीतर दुसरा कोणीतरी तुम्हाला त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला ठेवेल. किती त्रास द्यावा एखाद्याला यालाही काही प्रमाण असते. आपल्यावरूनच विचार करावा, समोरच्यालाही मन असते. कडू औषध आपण लगेच गिळून टाकतो, पण गोड चॉकलेट चघळून चघळून खातो. असंच आयुष्यातले वाईट क्षण लगेच विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय मौन. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नसीब बदललो ना बदलो पण वेळ नक्कीच बदलते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.